पर्सचा माल आलेला आहे. ज्यांना जेवढं लवकर शक्य आहे त्यांनी तेवढं लवकर घेऊन जाणे. आणि भरपूर छान डिझाईन्स आहे आणि आवडणार म्हणजे आवडणारच आहे. आणि ज्याला होलसेलमध्ये पाहिजे ना, होलसेलमध्ये पण मिळणार आहे आपल्याकडे. आणि ज्याला एक एक दोन दोन पण पाहिजे तरी पण त्याला मिळून जाईल. तीस रुपयाला एक आहे आमच्याकडे एक पर्स. ही मार्केटमध्ये पन्नास आणि साठ रुपयाच्या खाली कोणीच देणार नाही. आणि जो जास्त क्वांटिटीमध्ये घेईल त्याला आणखीन रेटमध्ये कमी होणार आहे. ठीक आहे, तुम्ही दुकानदार असाल किंवा रिसेलर असाल किंवा घरून बिझनेस करत असाल तरी त्याला आपल्याकडे व्यवस्थित रेटमध्ये मिळणार आहे. कुठे जायची गरज नाही. पुणे, मुंबई, नाशिक आपल्याकडे एकदम छान किमतीमध्ये मिळणारच आहे. ठीक आहे, हे बघा कपडा बघा कसा आहे आतून. मार्केटमध्ये तुम्ही ही पर्स तर घेतलीच असेल पन्नास पन्नास रुपयाला, माझ्याकडे तीस रुपयाला मिळते. डायरेक्ट ओपन चॅलेंज. आणि कपडा पण हा पण नाही देणार, हा माझ्याकडे तरी फर्स्टवाला कपडा आहे आतला, आतला एकदम कडकमधला कपडा. ठीक आहे, क्वालिटी एकदम छान आहे, डबल चैन आहे आणि साईज पण मोठी आहे. आणि मागच्या वेळेस पण आली होती, दोन दिवसातच संपली होती. आत्ता माझ्याकडे भरपूर क्वांटिटीमध्ये अवेलेबल आहे. ज्याला पाहिजे ऑल इंडियामध्ये डिलिव्हरी अवेलेबल आहे. ठीक आहे, ओके. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद.